मनसे आणि ठाकरे गटाचा डीएनए एकच, महाराष्ट्राच्या हिताचाच निर्णय होईल. कल्याणमधील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र येणार का या चर्चेला सध्या उधाण आलंय आणि याची सुरुवात डोंबिवलीतील पलावा पुलाच्या आंदोलनामधून झाली आहे. या पुलाच्या आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार आणि मनसे नेते राजू पाटील आणि दोन्ही पक्षाचे शेकडो कार्यकर्ते येऊन त्यांनी पलावा पुलाचं आंदोलन केलं आणि त्यानंतर जनतेमधून कार्यकर्त्यांमधून असा आवाज आला की दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजेत आणि तसे पडसाद महाराष्ट्रभर उमटायला पाहायला मिळतील असंही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आज माझ्यासोबत दीपेश म्हात्रे जिल्हा अध्यक्ष आणि काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडे विचारणार आहोत. दीपेशजी, काय सांगाल की आज हे जे वातावरण झालंय, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
वातावरण गेल्या पंधरा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की हे दोन्ही पक्ष एकाच विचारश्रेणीचे, एकाच डी एन एचे हे पक्ष आहेत, हे कधी एकत्र येतील अशी चर्चा अनेक वर्षापासून सुरू आहे. परंतु आज डोंबिवलीमध्ये जे पलावा पुलाचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आलं आहे की मनसे आणि शिं-, शिवसेना एकत्र येणार का? तर याच्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची अशी भूमिका आहे की मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जर हे दोन्ही बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे महारा-, मराठी माणसाला चांगले दिवस येतील असं मला वाटतं.
आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या डोंबिवलीमधून आमचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेबांनी जी सुरुवात केलेली आहे, जे आपल्या पलावाच्या ब्रिजपासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठी माणसांना खूप उत्सुक झालेले आहेत की कधी दोन्ही बंधू एकत्र येत आहेत आणि मराठी माणसांची इच्छा ती पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शेवटी जिल्हा प्रमुखांनी जे आमच्या डोंबिवलीचे क- म्हणतात ना की डों पायंडा जो रचला डोंबिवलीकरांचा, दीपेशजी म्हात्र्यांनी की जो सुरुवात केलेली आहे, तेच प्रत्येकाच्या मनामनात आहे की लवकरच तुम्हाला गुड न्यूज मिळेल.
किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.